हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. जर तुम्ही गृहिणी आहात आणि तुम्हाला प्रेझेंटेबल कसं राहायचं किंवा स्टायलिश कसं दिसायचं, तुम्हाला तुमचा कॉन्फिडन्स वाढवायचा असेल तर हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि तसंच काही मी टिप्स देणार आहे. जर तुम्ही डेली कुर्ती वेअर करत असाल तर आता बघा, जर अशी ओढणी दुपट्टा आपण बघा असा दोन्ही साईडने घेतो तर ती आता खूप ओल्ड फॅशन झालेली आहे. तर तुम्ही बघा मी फोटोमध्ये दाखवले तशी तुम्ही सिंगल अशी ओढणी घेऊन पूर्ण हातावर घेऊन अशी एका साईडने एका हातात पकडून घ्यायची आहे. किंवा तुम्ही जर डेली कुर्तीज वेअर करत असाल तर आता बघा स्टायलिश ट्रेंडिंगनुसार तुम्ही कुर्तीज वेअर करा. आणि आता बघा वेगवेगळे असे आपण ऑनलाईन प्लाझोज वगैरे किंवा वन पीस आलेले आहेत तर त्या तेही तुम्ही असं घेऊ शकता किंवा घालू शकता. आणि आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा प्लाझो वगैरे तुम्ही डेली यूज करू शकता. अगदी कम्फर्ट वाटतं त्या ड्रेसमध्ये. आणि जर तुम्हाला ड्रेस कुर्ती वगैरे नसेल आवडत किंवा तुम्ही नसेल वेअर करत तर तुम्ही तुम्हाला रोजचा तुम्ही गाऊन घालत असाल तर आजकाल गाऊनसुद्धा खूप फॅशनेबल असे ऑनलाईन भेटतात, तर तसे तुम्ही गाऊनसुद्धा घेऊ शकता. आणि जर रोजचीच तुम्ही जर साडी वेअर करत असाल तर साड्यासुद्धा अशा सिल्कमध्ये निवडा की जेणेकरून तुम्हाला दिवसभर काम करण्यासाठी कम्फर्टेबल वाटेल साडीमध्ये. आणि साडी पण वेअर करताना अगदी सिल्कमध्ये सॉफ्ट अशी साडी तुम्ही डेली यूज करू शकता. आता जर बघा तुम्ही हेअर जर असे तुमचे हेअर जर स्ट्रेट असेल किंवा सिल्की शाईन असेल तर तुम्ही असे मोकळे कुर्तीवर सोडू शकता किंवा तुम्ही हाय पोनी घालून वरती अंबाडासुद्धा छान असा बांधू शकता. आता बघा काही काही लेडीज आपण बघतो की इथे अंबाडा बांधतात तर ते खूप असं वाटतं की खूप नॅचरल आहे आणि दिसायलाही आता ओल्ड झालेली आहे ती फॅशन आणि छान वाटत नाही. तर तुम्ही असा अंबाडासुद्धा उंच असं बांधायचा आहे इथे, त्याने पण लुक खूप छान येतो. आणि तर मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये की कशा पद्धतीने बघा अशा पद्धतीने तुम्ही हेअरस्टाईल करायची आहे. आणि तसेच जर तुम्ही इयरिंग्ससुद्धा डेली छोटे छोटे टॉप्स असे खूप लाईट वेट भेटतात तर तुम्ही असे सुद्धा डेली यूज करू शकता.
कुर्तीजवर वगैरे, किंवा तुम्हाला लॉंग इयरिंग्स आवडत असेल तर तेही आता ऑक्साईडमध्ये छान छान असे भेटतात, अगदी थर्टी थर्टी रुपीजला मिळतात. तर तेही तुम्ही असं घालून अगदी खूप छान लुक दिसतो आणि आपण असं प्रेझेंटेबल असं ट्रेंडिंगनुसार जर लुक केला तर खरंच आपण स्टायलिश दिसायला लागू. आणि तुम्ही एखादा छान असा परफ्यूम मारत जा, जरी घरात असाल तुम्ही हाऊसवाईफ असाल तरी तुम्ही छान राहिले, प्रेझेंटेबल राहिले तर स्वतःलाच तुम्ही खूप छान वाटाल आणि स्वतःवर प्रेम करायला लागाल. तर असं काय. आणि जर तुम्ही रोजची साडी वेअर करत असाल तर साडीवर अगदी छोटीशी टिकली लावायची. जरी साडी वेअर केली तरी तुम्ही जर साडीमध्ये मोठी टिकली लावली तर इथे तुम्हाला फोटोमध्ये दिसेलच. तर असं वाटतं की खूप मॅच्युअर आहोत आपण आणि दिसायलाही आता खूप असं ओल्ड वाटतो, ओल्ड फॅशन झालेली आहे ती. तर टिकली लावताना सुद्धा अगदी छोटीशी नाजूक अशी टिकली लावायची. गळ्यामध्ये तुम्ही असं एखादं लॉकेट किंवा एखादी तुमचं छान असं छोटंसं नाजूक असं मंगळसूत्र जर मॅरिड असेल तर, आणि अनमॅरिड असेल तर छोटंसं असं एक चेन घालू शकता. आणि तसेच हातामध्ये सुद्धा बघा एखादं वॉच किंवा असे छान छान असे छोटेसे ब्रेसलेट मिळतात. तर ब्रेसलेट किंवा रोजची बँगल्स जर तुम्ही वेअर करत असाल तर बँगल्स तुम्ही काचेच्या वगैरे न घालता एखादं कडं घालू शकता डेलीसाठी. छोट्या छोट्या गोष्टी आपण व्यवस्थित फॉलो केल्या तर नक्कीच आपण स्टायलिश दिसायला लागू आणि अगदी प्रेझेंटेबल असं राहू. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वतःला छान असं अपडेट आणि अगदी स्टायलिश ठेवलं तर खरंच खूप छान वाटतं बघायला. आणि तुम्ही तुमचं एजसुद्धा कळून येत नाही, अगदी तुम्ही पन्नासच्या असेल तरी तुमचं एज असं अगदी थर्टी असल्यासारखं दिसेल. तर तुम्ही आठवड्यातून एखादा छान चेहऱ्याला फेस पॅक लावा, पुन्हा एखादं मॉइश्चरायझर किंवा एखादी नाईट क्रीम लावू शकता, त्याने स्किन खूप छान राहते. आणि तसेच बघा आपण केसांची हेअरस्टाईलसुद्धा तुम्ही जर स्ट्रेटनिंग वगैरे केलेलं असेल किंवा तुमचे केस स्ट्रेट असेल तर तुम्ही मोकळेही असे हेअर सोडू शकता किंवा एखादं छान हेअरकट करा. तुम्ही साडीवर बांधत असाल केस तर छान असा मोठा अंबाडा इथे वरती बांधा, त्याने खूप छान लुक दिसतो. खाली बांधण्यापेक्षा वरती बांधा, खूप छान दिसतो. तर अशा ह्या मी छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर त्या फॉलो केल्या तर नक्कीच तुम्ही छान प्रेझेंटेबल दिसाल आणि स्टायलिश दिसाल. तर तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा वाढेल. आणि आपण जे काही तुम्ही जीन्स कुर्ती वगैरे वेअर करता तर ते तुम्हाला कॅरीसुद्धा करता आलं पाहिजे. तर असा हा कॉन्फिडन्स आपल्याला म्हणजे वाढवायचा असेल तर अशा गोष्टींची आपण सवय करणं खूप गरजेचं आहे. तर ट्रेंडिंगनुसार किंवा काळानुसार आपण स्वतःमध्ये बदल केले पाहिजे. तर खरंच खूप छान म्हणजे अगदी स्वतःलाच खूप छान वाटतं. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत.
जर तुम्ही साडीमध्ये रोजचं मंगळसूत्र जर घालत असाल असं लॉंग, तर ते अगदी डिसेंट असं लॉंग जरी घातलं तरी त्याच्यामध्ये छोटंसं नाजूक असं पेंडेंट असलेलं घाला. अगदी खूप मण्यामण्यांचं असं मंगळसूत्र शक्यतो घालायचं टाळा. त्याच्यामध्ये असं वाटतं की खूप आपण मॅच्युअर आहोत किंवा ती आता ओल्ड फॅशन झालेली आहे. तर असं छोट्या छोट्या ह्या गोष्टी आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. एखादं छान अशी तुमच्या ओठांच्या कलरची लिपस्टिक तुम्ही मॅटमध्ये यूज करा डेलीसाठी. अगदी तुम्हाला जर आवडत नसेल तर अगदी लिप बामसुद्धा छान असे मिळतात, तर ते लिप बाम वगैरेसुद्धा तुम्ही डेली लावू शकता. परत अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. आणि एखादं छान तुम्ही जरी हाऊसवाईफ असाल तर एखादा छान परफ्यूम आता स्वतःसाठी ठेवा की डेली तो आंघोळ वगैरे केल्यानंतर आपण बॉडीवर किंवा आपल्या कपड्यांवर आपण तो मारावं, तेवढंच छान स्वतःला फ्रेश फील होतं. आणि आता उन्हाळा पण लागलेला आहे तर घाम वगैरे खूप येतो, तर असं आपण कुठे कोणा म्हणजे कुठे बाहेर गेलो तर आपल्याला ऑफवर्ड वाटलं नाही पाहिजे. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. आणि जर तुम्ही सँडल्स वगैरे वेअर करत असाल तर सँडल्ससुद्धा जर तुमची खूप हाईट असेल तर तुम्ही फ्लॅट सँडल वापरा, हाईट कमी असेल तर त्याने हिलवाले सँडल्स वापरा. आणि जर साडी वेअर करत असेल तर साडीवरसुद्धा तुम्हाला जर हिलचे कॅरी करता आले, तुम्हाला हिलच्या सँडलमध्ये जर चालता येत असेल, कम्फर्ट वाटत असेल तर ती वेअर करू शकता किंवा तुम्ही फ्लॅटसुद्धा अशी चप्पल वेअर करू शकता साडीवर. तसेच रोज तुम्ही जर अशा खूप बँगल्स घालत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही एकच बँगल्स असं कडं घालू शकता, तर ते सुद्धा खूप सुंदर आणि छान वाटतं असं. तर सिम्पल आणि एकदम डिसेंट वाटतं बघायला. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या तर तुम्हाला खरंच म्हणजे तुम्हाला तुम्ही स्वतःवरच प्रेम करायला लागाल. आणि असं प्रेझेंटेबल आपण महिलांनी, स्त्रियांनी राहिलं पाहिजे वाढत्या वयामध्ये. तर व्यायाम करा रोजचा, तर फिटनेस ठेवा. फिटनेस ठेवाल तरच तुम्हाला म्हणजे वेस्टर्न कपडे किंवा पाहिजे तसे कपडे वेअर करता येतात. त्यामुळे रोजचा पंधरा मिनटं तरी व्यायाम करा केला पाहिजे. आपण व्यायाम करूनच फिट राहता येतं. तर व्यायाम जर केला तर फिट राहिले तरच तुम्हाला पाहिजे तसे कपडे वेअर करता येतात. तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye, thank you.